माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. तुळशी माझी आहे दिसायला छान, तुळशी माझी आहे दिसायला छान, आरोग्यासाठी आहे ती ग गुणगान, आरोग्यासाठी आहे तिचं गुणगान. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. माझ्या तुळशीच्या रोपाला नाही मान, माझ्या तुळशीच्या रोपाला नाही मान, येऊन बसली वृंदावन, येऊन बसली वृंदावन. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. माझ्या रोपाची हिरवी हिरवी काडी, माझ्या रोपाची हिरवी हिरवी काडी, विठ्ठलाला ती जीवापासून आवडी, विठ्ठलाला ती जीवापासून आवडी. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. तुळशीची पूजा करते सकू, तुळशीची पूजा करते सकू, सुवासणी लावतात हळदी कुंकू, सुवासणी लावतात हळदी कुंकू. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. तुळशीला घालते मी रोज पाणी, तुळशीला घालते मी रोज पाणी, पाणी घालून गेली सकुजणी, पाणी घालून गेली सकुजणी. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. रुक्मिणीने तुळशीची केली पूजा, रुक्मिणीने केली तुळशीची पूजा, दिली विठ्ठलाच्या गळ्यात घालायची मजा, माळ विठ्ठलाच्या गळ्यात घालायची मजा. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. तुळशीचे रोप महत्त्व आहे साऱ्या जगात, तुळशीचे महत्त्व आहे साऱ्या जगात. ती पडली तुळशी विठ्ठलाच्या गळ्यात, ती जाऊन पडली विठ्ठलाच्या गळ्यात. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे, घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. तुळशीला वाकून झाल्या काड्या, तुळशीच्या वाळून झाल्या काड्या, पुंडलिकाने भरल्या त्याच्या गाड्या, पुंडलिकाने भरल्या त्याच्या गाड्या. काळी माती हिरवे रोप पन्नास रुपये पन्नास रुपयाचे, काळी माती हिरवे रोप पन्नास रुपयाचे. घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. घ्या ताई तुळशीचे रोप मला पंढरी जायाचे. विठ्ठल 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 विठ्ठल.